हाय हॅलो नमस्कार, sarika'srecipe मध्ये मी सारिका तुमचं मनापासून स्वागत करते. खूप सुंदर असा आजचा video होणार आहे बरं का, जे की कोणी बनवलाही नाही, आज आपण तसा video बनवलेला आहे. खूप सुंदर अशी सोपी आणि साध्या पद्धतीची रेसिपी आहे. video कुठेही स्किप न करता पहा. असा video पाहिल्यानंतर तुम्हाला वाटेल की तिळाची वडी आहे, तर तिळाचीच वडी आहे, पण त्यात छान असं एक आपण पदार्थ वापरलेले आहेत, ते तुम्ही video कुठेही स्किप न करता कंटिन्यू पहा. चला तर मी नाव सांगून देते आता. ह्याचं नाव आहे ती म्हणजे खजूर तीळ रोल. ड्रायफ्रुट्स आहे त्याच्यात भरपूर असे. तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील आणि आणखी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकॉनचं बटनही क्लिक करा, म्हणजे video चे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि जितकं जास्ती होईल तेवढं आपल्या मित्रमैत्रिणींना आपल्या video ची लिंक शेअर करा. खूप सुंदर अशी खजूर तीळ रोल आहेत, हे खजूर तीळ रोल आहेत, करायला एकदम सोपे आहेत. चला तर वेळ न घालवता आपण आता रेसिपी स्टार्ट करूया. मी 100 ग्रॅम खजूर घेतलेले आहे, त्याचबरोबर 25 ग्रॅम पिस्ता आहे, त्याचबरोबर 125 ग्रॅम पांढरे तीळ आहेत, 75 ग्रॅम गुळ आहे, म्हणजेच 75 ग्रॅम गुळ आहे, त्याचबरोबर 50-50 ग्रॅम मी काजू आणि बदाम घेतलेले आहेत. हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्ती याचं प्रमाण करू शकता. वाटीच्या प्रमाणे सांगायचं तर 1 वाटी खजूर, 1 वाटी तीळ आणि पाऊण वाटी गुळ ह्याच्यासाठी कमी घ्यायचा आहे की आतापर्यंत आपण दाखवलेल्या लाडू आणि वड्याच्या मध्ये गुळाचं प्रमाण सेम घेतलेलं आहे, तर आता सेम न घेता आपण गुळाचं प्रमाण जे आहे ते कमी ठेवायचंय, कारण खजूर टाकलेली आहे आपण ह्याच्यामध्ये, तर खजूर ही गोड असते, त्याच्यामुळं गुळाचं प्रमाण कमी ठेवायचंय, बरोबरीला घ्यायचं नाही. सगळ्यात पहिले एक कढई ठेवून घेतले. कढईमध्ये सगळ्यात पहिले पांढरे तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ नेहमी कमी गॅसवरती भाजायचे, म्हणजे तीळ जे आहेत ते छान भाजले जातात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्ही तीळ फुल गॅसवरती भाजले तर तीळ करपतात आणि खाताना कडवट लागतात, त्याच्यामुळं तीळ नेहमी कमी गॅसवरती भाजायचे आहेत आणि तिळाला कंटिन्यू हलवत राहायचंय.
चला तर कमी गॅसवरती तीळ भाजले तर तीळ बघा असे उडायला लागले की आपल्या समजून घ्यायचंय की तीळ चांगले भाजून झालेले आहेत. आता मी हे तीळ एका ताटामध्ये काढणार आहे. तिळाचा कलरही तुम्ही बघू शकता थोडासा चेंज झालेला आहे. हे बघा कढईमधून तीळ उडायला लागले की समजून घ्यायचं आपले तीळ छान असे भाजले गेलेत आणि तिळाचा कलरही थोडासा चेंज झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर आता जे हे तीळ आहे ते आपण एका ताटामध्ये काढून घेणार आहोत. तीळ आपले भाजले की एका ताटामध्ये काढून घ्यायच्यात आणि तीळ थंड व्हायला ठेवून द्यायचं आहे. त्याचबरोबर मी वरून गार्निशिंगसाठी खसखस घेतलेली आहे बघा, एक चम्मच फक्त खसखस आहे, ती पण चांगली भाजून घ्यायची, ती तर एका सेकंदामध्ये भाजली जाते. बघा कढई भाजून झालेली आहे. आता आपण परत कढई ठेवून घेतलेली आहे. कढई ठेवून घेतलं की त्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं तर आपण एक चम्मच तूप टाकणार आहोत. बघा एक चम्मच मी तूप टाकलेलं आहे. तूप थोडंसं गरम होऊ द्यायचंय की त्याच्यामध्ये हे घेतलेले ड्रायफ्रुट्स टाकायच्यात आणि तोपर्यंत ड्रायफ्रुट्स भाजतानाची सर्वात महत्त्वाची टीप आहे ती म्हणजे ड्रायफ्रुट्स सगळे एकसारखे कट करून घ्यायचे आहेत, जेणेकरून भाजताना आपल्याला अजिबात त्रास होत नाही. चला तर आपले ड्रायफ्रुट्स छान असे भाजून झालेत, मी आता काढून घेते. एका ताटामध्ये ड्रायफ्रुट्स काढून घ्यायच्यात. काजू तळून घ्यायच्यात आणि पिस्ता जे घेतलेले आहे ते दोन्हीही तळून घ्यायचे.
कंटिन्यू अशा पद्धतीने काजू आणि पिस्ता हलवून भाजून घ्यायचा आहे. चला आता काजू भाजून झाले की आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. आपण काजूचाही कलर चेंज होऊ दिलेला नाही आणि बदामाचाही. अशा पद्धतीने हे तळून घ्यायचे आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायची खजूर. खजूर थोडीशी चिकट आहे त्याच्यामुळं खजूर टाकताना बिया काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, खजूर थोडीशी मऊ झाली की काढून घ्यायची आणि आपल्याला हे नंतर मिक्सर मधून फिरवून घ्यायचंय. आता जी आहे ती हे गूळ घेतलेला आहे तो टाकून घेते आणि गूळ टाकल्यानंतर गॅस बंद करून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये 2 चम्मच साधारण पाणी ओतायचं आहे. हे बघा, एवढंच पाणी ओतायचंय तूप आणि गुळामध्ये. गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. गूळ मेल्ट होतोय तोपर्यंत आपण हे तीळ जे आहे ते थंड झालेत बघा, मी बारीक करून घेते. मी तीळ बारीक करून घेणार आहे. चला तर हे तीळ बारीक जे करून घेतले ते एका ताटामध्ये काढून घेते. चला तर गॅसची फ्लेम आता आपण चालू करून देऊया. गुळ आणि पाणी टाकलेली गुळ थोडासा मेल्ट होऊ द्यायचा आहे. गॅसची फ्लेम कमी करून घ्यायची आहे. आता आपण हे ड्रायफ्रूट जे तळून घेतले होते ते मिक्सरला फिरवून घेऊया आणि खजूर. सगळ्यात पहिलं मी ड्रायफ्रूट्स फिरवते बघा. हे पहा अशा पद्धतीने. तर आपण खजूर टाकल्यानंतर खजूर थोडीशी फिरवून घेणार आहोत मिक्सरला आणि हे जे आहे ते पण हलवून घ्यायचं आहे. गुळ आणि पाणी जे आहे ते पण हलवून घ्यायचंय. आता हे 2 मिनिटं मी साईडला ठेवून घेते आणि दुसरी कढाई ठेवून घेते. गुळ आपला वितळतो आहे आणखी.
गूळ आपला जो आहे तो मेल्ट होतोय, तोपर्यंत त्याच्या अगोदर मी तुम्हाला आणखी ह्याच्यात भरण्यासाठी आपण जे ड्रायफ्रुट्सचं मिश्रण करणार आहे ते दाखवते. बघा, एक कढई घेतलेली आहे, त्यात थोडंसं अर्धा चम्मच तूप टाकते मी आणि आपण हे ड्रायफ्रुट्सचं जे मिश्रण केलेलं आहे ते टाकून घ्यायचंय. खजूर आणि ड्रायफ्रुट्स आहेत हे फक्त. हे तुपावरती सगळं असं एकजीव करून घ्यायचंय. छान असं हे मिश्रण तुपावरती भाजून घ्यायचंय आणि एकजीव करून घ्यायचं आहे. बघा, आपलं मिश्रण छान असं भाजून झालंय. तर आता मी हे एका ताटामध्ये काढून घेणार आहे. ताटामध्ये हे मिश्रण काढून घेतलेलं आहे आणि आपलं गूळ आणि पाणी जे आहे ते आणखी गरम व्हायला, मेल्ट व्हायला ठेवून देते. हे बघा, अशा पद्धतीने हे ड्रायफ्रुट्स बॅटर जे झालेलं आहे ना ते थंड करून असा गोळा करून घ्यायचा आहे पूर्ण रोल. छान मेल्ट झालाय. आपल्याला गूळ जे आहे ते चिमूटभर मी खायचा सोडा टाकते. खायचा सोडा टाकल्यामुळे आपली वडी जी आहे, रोल जो आहे तो खुसखुशीत होतो. मी गॅसची फ्लेम बंद करते. फक्त आपण उकळवून घेतलेला आहे, गुळाचा पाक नाही तयार केलेला. आता हे जे आहे ते ह्याच्यामध्ये टाकून कंटिन्यू असं हलवत राहायचंय. छान असा रोल तयार होऊ द्यायचा याचा. हे बघा, पूर्ण बॅटर अशा पद्धतीने करून घ्यायचं आहे. बघा, कढईपासून आपलं बॅटर सुट्ट व्हायला लागलं की समजून घ्यायचं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. एक 2 मिनिटाच टाकायचं आहे गुळामध्ये. गुळाची फ्लेम, गॅसची फ्लेम जी आहे ती थंड करून द्यायची. बघा, थोडस अशा पद्धतीने आपलं बॅटर तयार करून घ्यायचंय. हे पहा, आपलं बॅटर छान असं तयार झालंय. मी गॅस बंद करते. चला तर आपलं ते बॅटर तयार झालंय तिळाचं. बघा, मी एक तेलाची पिशवी होती ती कट करून घेतलेली आहे. तुमच्याकडे जर बटर पेपर असेल तर तुम्ही बटर पेपरचा वापर या ठिकाणी केला तरीही चालेल.
बघा, 2 मिनिटात आपण जर कढईतून नाही काढलं तर अशा पद्धतीने ते खाली लागायला सुरुवात होती. तर मी काढून घेतलेलं आहे पूर्ण बॅटर आता कढईमधून. हे जरी तुम्हाला आता थोडंसं पातळ दिसत असेल तरी पण हवा लागल्यानंतर गूळ हा जो आहे तो घट्ट होऊन जातो. हे बघा, अशा पद्धतीने हे बॅटर करून घ्यायचंय. तुमच्याकडे जर सिलिकॉनचा स्पॅच्युला नसेल तर तुम्ही बेलण्याच्या साहाय्यानेही करू शकता. हात लावायचा नाही, खूप गरम आहे आपलं हे बॅटर. गरम बॅटर मध्येच आपल्याला हे काम करायचं आहे. बघा, आपण अशा पद्धतीने हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. त्याचबरोबर आपण जो हा खजूरचा बॅटर तयार केलेला होता तेही टाकून घ्यायचंय ह्याच्यामध्येच. असं पूर्ण ह्याला लावून घ्यायचंय, म्हणजे कढईला बिलकुल लावायचं नाही आपलं हे बॅटर आहे ते ड्रायफ्रूट्सचं बॅटर लावून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याचा रोल करायचा आहे. बघा, मी तुम्हाला दाखवते. थोडासा जाड होतोय कारण आपल्याकडे एकच जो तेल पिशवीचा कागद होता तो एकच होता. तुमच्याकडे जर बटर पेपर असेल तर तुम्ही मोठा रोल करू शकता. हे बघा, हातानेही रोल होतो, त्याचा काही विषय नाहीये.
I can feel the sweat inside my play with me like cats and a string.
दाबून घ्यायचा आहे.
You don't understand the pain it brings.
बरोबर, हे लास्टची स्टेप अशी करून घ्यायची आहे.
You don't ever wanna set me free.
बघा,
I'm addicted to you.
आता जो आहे तो अशा पद्धतीने केलेला आहे. तर आता आपण असा एकदा त्याला फिरवून घ्यायचा आहे, म्हणजेच पातळ होऊन जातो तो रोल आपला.
Got issues in my head. I like you in my bed, but you keep me on red. Oh, everything is like a test. I better not text or I'll come off desperate.
हे बघा, असाच ठेवून द्यायचा आहे. तुम्हाला वाटत असेल तुमचा रोल तुम्हाला जमत नाही, चिरतोय, तर हे अशा पद्धतीने लावून ठेवायचा आहे रोल.
बघा मी चौकोन असा रोल करून ठेवते. तुम्हाला जर वाटत असेल तुमचा असा रोल बनत नाही तर व्यवस्थित असं फिनिशिंग करा, आत्ताच करा, कारण परत एकदा थंड झालं की ते करताच येत नाही.
And my heart's black and blue from the bruising. I feel like when I'm with you I'm losing. I feel like
हे अशाच पद्धतीने करून एक 15 ते 20 मिनिटं ठेवून द्यायचं आहे.
using. Was it me? Is it me? Am
हे बघा असंच ठेवून दिलेलं आहे मी, 15 ते 20 मिनिटं असंच ठेवून द्यायचं. जर तुम्हाला असं गरम जे बॅटर आहे ते कागदापासून वेगळं करून ठेवायचं असेल तरीही तुम्ही अशा पद्धतीने रोल बनवून ठेवू शकता. थोडासा एक 15 ते 20 मिनिटं याला थंड होऊ द्यायचंय, असंच ठेवून द्यायचं आहे थंड व्हायला. चला तर थोडंसं थंड झालं की आपण ह्याच्यावरती तीळ टाकून घ्यायच्यात. हे बघा असे तीळ टाकायच्यात, खालपासून वरपर्यंत लागले पाहिजेत. आपण अगोदरही खाली तीळ टाकू शकतो, पण ते आपण अगोदरही तीळ लावू शकतो आणि अशाही पद्धतीने तीळ लावू शकतो. त्याचबरोबर बघा थोडीशी खसखस जी आहे ती टाकतेय. आवडत असेल तर टाका आणि नसेल आवडत नाही टाकली तरीही चालेल. हे बघा अशा पद्धतीने हे करून घ्यायच्यात. ह्या साईडनी पण आपण तीळ टाकलेले आहेत, तोही कागद असा ठेवून द्यायचा आहे आणि फक्त असं दाबून घ्यायचं आहे. चला तर आपण असेच तीळ लावून एक 15 ते 20 मिनिटं आणखी ठेवून देऊया. हे जे साईडचे तीळ आहेत तुम्हाला आवडत असतील तुम्ही इथे लावून घेऊ शकता. तुपाचा हात लावायचा आहे आणि मग लावून घ्यायच्यात. हे असंच ठेवून देऊया. बघा थंड झालेलं आहे पूर्ण. आपण एक डिश घेऊया आणि आता हे कट करून घेऊया. बघा सुंदर असा ड्राय फ्रुट्स तीळ रोल तयार झालेला आहे. बघा किती सुंदर दिसतोय.
Silhouettes of you are like a taunt. Never really know just what you want. With you I don't ever feel calm. I can feel the sweat inside my palm. Play with me like
हे चाकू जो आहे तो असा पुसून घ्यायचा प्रत्येक रोल तोडताना. बघा याच्यामध्ये ड्राय फ्रुट्सचं जे सारण भरलेलं आहे ते पण खूप सुंदर दिसतंय.
You know I'm addicted to you, and it's twisted, you can gifted with the evil voodoo. Got me coming back for more, even when I've been screwed. Dolls full of pins, pierce My heart straight through. I got issues in my head. I like you in my bed, but you keep me on red. Oh, everything is like a test. I better not text or I'll come off desperate.
बघा, सुंदर अशा आपल्या तीळ खजूर ड्रायफ्रूट्स रोल तयार झालेले आहेत. खूप छान अशी सोपी साधी रेसिपी आहे, तुम्ही नक्की घरी ट्राय करा आणि छान असे संक्रांतीला हे तीळ ड्रायफ्रूट्स रोल करून खा. चला तर video आवडला असेल ना तर माझ्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल आयकॉनचं बटन ही क्लिक करा, म्हणजेच माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि छान असे ना हे तीळ ड्रायफ्रूट्सचे रोल तुम्हाला करता येतील. चला तर video आवडला असेल तर जाता जाता एक लाईक नक्की करा.